आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
खालापुरात चावणी इथं वन विभागाची मोठी कारवाई. खैर जातीचं लाकडे चोरणारी टोळी पकडली. पाच आरोपींसह जीप जप्त. आरोपींना पाच दिवसांची वन कोठडी. खालापूर तालुक्यातील चावणी या ग्रामीण भागातील वन खात्याच्या ताब्यातील वृक्षतोड करून खैर जातीची लाकडं चोरणारी टोळी खालापूर वनपरिक्षेत्र अधिकारी खालापूर यांच्या सतर्कतेमुळे पहाटेच्या दरम्यान टोळीला सापळा रचून त्या चोरीचा पर्दाफाश केलाय. या कारवाईत वन अधिकारी खालापूरच्या टीमला यश आल्यानं वन विभाग अधिकारी व कर्मचारी वर्गाचं कौतुक होत आहे. या आरोपींसह पिकअप, जीप व मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. आरोपींना न्यायालयानं पाच दिवसांची वन कोठडी सुनावली आहे. वनपरिक्षेत्र खालापूर परिमंडळ उमरामध्ये पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजता मौजे चावणी ग्रामीण भागात रस्त्यालगत राखीव वन विभागाच्या ताब्यातील मौल्यवान वृक्ष प्रजाती खैर लाकडे चोरी होत असल्याची खबर वनपरिक्षेत्र अधिकारी खालापूर राजेंद्र पवार यांना मिळताच आपले सहकारी तपास अधिकारी वनपाल सुभाष राठोड, वनपाल खोपोली भगवान दळवी, वनपाल चिलठण संजय पगारे, अतुल ओव्हाळ, वनरक्षक मयूर निकम, वनरक्षक नितीन कराडे, वनरक्षक अंकुश केंद्रे, वनरक्षक चंदन नागरगोजे, वनरक्षक पांडू घुटे, वनरक्षक गोरक्ष दहिफळे, वनरक्षक बालाजी सूर्यवंशी, वनरक्षक महेश माने, वनरक्षक राजाराम पारधी यांनी सापळा रचून पहाटे साडेतीनच्या सुमारास एक पिकअप टेम्पो या ठिकाणी आला व त्या आधीपासून तोडलेल्या खैर जातीचे ओंडके भरत असताना वाहन आढळून आले. तात्काळ वाहनाकडे कर्मचाऱ्यासह धावून गेले असता अंधाराचा फायदा घेऊन काही आरोपी पळून गेले. मात्र एक वाहन चालक काही रुपेश विनायक पवार वयवर्ष चौतीस यांना ताब्यात घेऊन वाहनाची तपासणी केली असता त्यात मौल्यवान वृक्ष प्रजाती खैर लाकडं दिसून आली. सदरील वाहनाचा पंचासह घटनास्थळावर पंचनामा करून आरोपी रुपेश विनायक पवार यांचा पुढील चौकशीसाठी ताब्यात घेतले. जप्त केलेली जीप शासकीय साजगाव डेपोवर आणली आहे. या गुन्ह्यात आरोपी राम शिवाजी पवार राहणार कुडावले रत्नागिरी, किरण हरिश्चंद्र पवार राहणार शिरसोली रत्नागिरी, रोहित दीपक जाधव राहणार कुडवळे रत्नागिरी, ऋतिक शशिकांत पवार राहणार कुडवळे रत्नागिरी हे वाहनासोबत असल्याचं सांगितले. त्यानुसार चौकशी कामी राम शिवाजी पवार यांना शेंबडी छावणी रस्ता येथून युनिकॉर्न मोटरसायकल चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्यानंतर उर्वरित पळून गेलेले आरोपी यांना चालक रुपेश विनायक पवार यांनी संपर्क करून बोलवून घेतले व पुढील किरण हरिश्चंद्र पवार, रोहित दीपक जाधव, ऋतिक शशिकांत पवार यांना पाली वाकून येथून ताब्यात घेऊन चौकशी कामी ताब्यात घेतले. आरोपी यांनी यापूर्वी देखील विविध भागातील राखीव वनातून अवैध खैर वृक्षतोड करून तस्करी करून खैर लाकडे विक्री केलेली उघड झाली आहे. या लाकूड चोरीचा गुन्हा नोंद करून न्यायालयासमोर आरोपींना हजर केले असता पाच दिवसांची वन कोठडी सुनावली आहे. पुढील तपास उपवन संरक्षक अलिबाग राहुल पाटील व सहाय्यक वन संरक्षक पनवेल सागर माळी यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.